अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की परवा आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही सेवा उपाय आपल्या घरामध्ये करायचे आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख शांती माता लक्ष्मी अखंड वास करत असते. बघा, ज्या घरामध्ये पौर्णिमेला या सेवा केल्या जातात ना, त्या घरामध्ये कधीही कशाची कमी पडत नाही. त्या घरामध्ये धनधान्य भरभरून राहतं. त्याचप्रमाणे त्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ऐश्वर सर्व काही नांदत असतं. बघा, तर आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत. परवा वटपौर्णिमा आहे, सगळ्या महिला वडाच्या झाडाची पूजा करणारच आहेत, पण आपल्या घरामध्ये प्रत्येक महिलेने या सेवा आवर्जून कराव्या. आपल्या सुखी संसारासाठी या सेवा प्रत्येक महिलेने कराव्या ही कळकळीची विनंती. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला सकाळी लवकर उठून तुम्हाला उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं, थोडंसं पाणी टाकून त्याची पेस्ट बनवायची आणि त्याने तुम्हाला तुमचा उंबरा सारवायचा असतो. आपला मुख्य दरवाजा पण तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. उंबऱ्यावर हळदीचं लेपन करून झाल्यावर तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं असतं. दोन्ही बाजून दोन दोन रेषा द्यायच्या, त्या आपल्या मर्यादा असतात. त्याचप्रमाणे मुख्य दरवाजाला पण स्वस्तिक काढायला विसरू नका. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेला जल अर्पण करायचं असतं. सूर्यदेवाला पण तुम्हाला जल अर्पण करायचं आहे, लक्षात घ्या. जरी आपल्याकडनं रोज या सेवा करणं शक्य होत नाही, पण पौर्णिमा किंवा विशिष्ट दिनी आपण या सेवा आपल्या घरामध्ये आवर्जून करत असतो आणि प्रत्येक महिन्याने त्या करायला सुरुवात करा. तुम्हाला खूप सुंदर अनुभव, खूप सुंदर बदल तुमच्या घरामध्ये जाणवतील. त्यानंतर बघा, सूर्याला तुम्ही जल अर्पण करू शकता. त्याप्रमाणे तुळशी मातेला, प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस असतेच. तुळस ही सौभाग्य देणारी आहे आणि त्यामुळे आंघोळ झाल्यावर प्रत्येक महिन्यात रोजची सवय लावून घ्यायची. आंघोळ झाली की तुळशी मातेला जल अर्पण करायचं. बघा, तुळस ही सौभाग्य देणारी आहे. आपल्या घरावरचे जे काही संकटे असतात, दुःख असतात, ती आधी स्वतःच्या अंगावर घेत असते आणि त्याचप्रमाणे तुळस ही विष्णुप्रिय आहे. तुळशीमध्ये एक माता लक्ष्मीचा वास असतो, म्हणून प्रत्येक विवाहित महिलेने तुळशीची पूजा रोज करावी. तुळशीला जल अर्पण करावं. तुळशीला जल अर्पण करताना तुम्ही त्यामध्ये थोडंसं दूध टाकू शकता, कच्चं दूध. तुळशीला हळद कुंकू वाहून अगरबत्ती तुम्ही ओवाळू शकता. त्यानंतर बघा, दिवसभरात तुम्हाला जमतील तशा तुम्ही आता पुढच्या सेवा करू शकता. बघा, या दिवशी पौर्णिमा आहे आणि पौर्णिमा म्हटलं की माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला काही सेवा करायच्या असतात. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीच्या सुद्धा आपल्याला सेवा करायच्या असतात.
तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन तुम्हाला करायचं असतं. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करताना तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. श्रीसुक्त तुम्हाला 16 वेळेस म्हणायचं असतं. ज्यांना 16 वेळेस म्हणणं शक्य नाही त्यांनी किमान एकदा जरी म्हटलं तरी काहीच हरकत नाही. त्वरित लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीसुक्ताच्या प्रत्येक ओवीला कमलात्मक मंत्र लावून तुम्हाला याचं पठण करायचं आहे. श्रीसुक्त 16 ओव्यांचं आहे, जे आपल्या स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर जवळपासच्या स्वामींच्या केंद्रामधून जाऊन घेऊन या. त्यामधूनच आपण अनेक सेवा करत असतो. श्रीसुक्ताच्या प्रत्येक ओवीला कमलात्मक मंत्र लावून म्हणायचा. एक ओवी म्हणून झाली की कमलात्मक मंत्र म्हणायचा. कमलात्मक मंत्र म्हणजे कोणता? ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्धम श्रीम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः. हा जो मंत्र आहे तो प्रत्येक ओवीला लावून तुम्हाला म्हणायचा असतो. असं तुम्हाला 16 वेळेस श्रीसुक्त पठण करायचं असतं आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला फलश्रुती म्हणायची असते. तर तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकता. तुम्हाला 16 वेळेस म्हणणं शक्य नसेल ना श्रीसुक्त, तुम्ही फक्त एकदाच जरी म्हटलं तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. पण जेवढी जास्तीत जास्त सेवा करतो तेवढं जास्तीत जास्त फळ आपल्याला मिळत असतं. त्यानंतर बघा, आपल्या कुलदेवीसाठी तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या 99 मंत्राचा तुम्ही जप करू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे एक माळ घ्या, 11 माळ घ्या, 3 घ्या, 5 घ्या, 7 घ्या, तुमच्या यथाशक्तीनुसार. आपल्याकडनं रोज कुलदेवी सेवा घडत नाही. जे रोज कुलदेवी सेवा करतात, जसं की 99 मंत्राचं जप, त्याचप्रमाणे सिद्ध कुंजिका स्तोत्र किंवा दुर्गा सप्तशती पाठ जे रोज करतात त्यांना तर काहीच करण्याची गरज पडत नाही. पण ज्यांच्याकडनं रोज सेवा घडत नाही ना कुलदेवीची, त्यांनी अवश्य पौर्णिमेला कुलदेवीची सेवा करावी. कुलदेवीची सेवा केल्याने आपल्या घरामध्ये अनेक बदल जाणवायला लागतात. आपल्या घरातलं वातावरण तुम्ही बघा, तुमच्या घरामध्ये कधीही कशाची अडचण येणार नाही, कधीही कोणतं संकट येणार नाही. कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करत असते, त्यामुळे तिची सेवा करणं आपल्याला खूप गरजेचं असतं. जसं बघा, जेवढी आपण आपल्या गुरूंची सेवा करतो तेवढीच आपल्याला आपल्या कुलदेवीची आणि कुलदेवीची सेवा करणं तितकंच महत्त्वाचं असतं. म्हणून तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, राजराजेश्वरी, कोणतीही तुमची कुलदेवी असू द्या, तुम्ही उद्या दुर्गा सप्तशती पाठ करू शकता. दुर्गा सप्तशती पाठ आपल्याकडनं रोज होत नाही, आपण रोज नाही करू शकत. 1.5-2 तास लागतात त्याला पठण करायला आणि अर्थात आपण एवढा वेळ नाही काढू शकत. बघा, प्रत्येक महिन्याला पौर्णिमा येते, म्हणून महिन्यातून एकदा तरी आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ आपल्या कुलदेवीसाठी करायचा असतो. आवर्जून करून बघा, तुम्हाला तुमच्या संसारामध्ये कधीही कोणतीही अडचण येणार नाही. तुम्हाला तुमची कोणतीही इच्छा असू द्या, जर सगळं काही व्यवस्थित आहे तरी पण तुमची ती इच्छा पूर्ण होत नाही आहे तर लक्षात घ्या, तुम्हाला तुमच्याकडनं कुलदेवी सेवा घडत नसेल म्हणून तुमची ती इच्छा पूर्ण होत नाही. जसं की संतती प्राप्तीसाठी, शैक्षणिक अडचणी तुम्हाला जर असतील किंवा विवाह जुळत नाही आहे किंवा वैवाहिक समस्या आहेत, नवरा बायकोमध्ये भांडणं होतात सततचे, तुम्ही कुलदेवी सेवा सुरू करा. तुमच्या या ज्या काही अडचणी आहेत ना, आर्थिक अडचणी असतील, त्या बऱ्याच प्रमाणात तुमच्या कमी होतील. तर दुर्गा सप्तशती पाठ तुम्हाला करायचा आहे. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ आपल्याला संपूर्ण वाचायचा असतो. देव्या कवचमपासून ते शेवटचं पान आहे क्षमापान स्तोत्र, पूर्ण हा ग्रंथ आपल्याला वाचायचा असतो. तर या ग्रंथाचं तुम्हाला पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला या दिवशी ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विचे या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आपल्या कुलदेवीसाठी. आता ही झाली कुलदेवी सेवा. आता बघा, माता लक्ष्मीसाठी तुम्ही विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र या मंत्राचा तुम्ही 16-16 वेळेस पठण करू शकता. ज्यांना शक्य आहे एक एक माळ करणं त्यांनी अवश्य करावी, पण ज्यांना शक्य नाही ना एक माळ करणं त्यांनी 16-16 वेळेस तरी या मंत्राचं पठण करावं. त्याचप्रमाणे बघा, जर तुम्हाला एक सांगायचं राहून गेलं, तुम्हाला जर दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करू शकता 11 वेळेस, जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण केल्याने आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचंच फळ मिळतं. पण याचा अर्थ असा नाही की आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ करायचा नाही आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी अवश्य हा पाठ करावा, पण ज्यांना शक्यच नाही आहे, ज्यांचे मुलं लहान आहे, ज्यांना बाहेर जॉबला जावं लागतं, त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्राचं 11 वेळेस पठण करावं. त्यानंतर बघा, ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करत असते आणि भगवान विष्णूंच्या सेवेसाठी आपल्याला दर पौर्णिमेला सत्यनारायण आपल्या घरामध्ये करावं लागतं. अनेक भक्त दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजा आपल्या घरामध्ये करतात. अगदी साध्या सोप्या पद्धतीने फार काही खर्च न करता आपण घरच्या घरी सत्यनारायण पूजा करू शकतो. सत्यनारायण पूजा कशी करावी, काय करावी याबद्दल पण मी व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, अवश्य बघा. आणि दर पौर्णिमेला आपल्या घरामध्ये सत्यनारायण पूजा करा. खूप अनुभव सत्यनारायण पूजेचे भक्तांनी घेतलेले आहेत. तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत ना त्या बऱ्याच प्रमाणात कमी होतात फक्त आणि फक्त सत्यनारायण पूजेने. जे भक्त दर पौर्णिमेला आपल्या घरामध्ये सत्यनारायण पूजा करतात त्यांच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते, लक्षात घ्या. त्यांच्या घरामध्ये कधीही कशाची कमी पडत नाही. म्हणून ज्या महिला ही सेवा दर पौर्णिमेला करतात त्यांना या सेवेचे अनुभव आहेत, पण ज्या करत नाही ना त्यांनी अवश्य या पौर्णिमेपासून तुम्ही सुरू करा आणि स्वतः तुम्ही अनुभव घ्या. तुम्ही स्वतः सांगाल की ताई आम्हाला खरंच या सेवेने खूप फरक पडलेला आहे. तर चला, या सगळ्या सेवा आपल्याला या दिवशी करायच्या आहेत आणि मी सगळ्या महिलांना विनंती करेल की तुम्हीसुद्धा आवर्जून या सेवा करण्याचा प्रयत्न करा. यापैकी तुम्हाला जेवढ्या जमतील तेवढ्या सेवा करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.